केंद्रस्थानी असलेला सूर्य पिवळ्या रंगाचा तारा आहे. सूर्याचा पृष्ठभागाचा तापमान सुमारे 600 सेल्सिअस इतके आहे. सूर्याचा आकार एवढा मोठा आहे की त्यामध्ये पृथ्वी एवढे 13 लाख ग्रह सहज सामावू शकतील.
बुध हा सूर्याच्या सर्वात जवळचा ग्रह आहे. सूर्यापासून दूर असतेवेळी पृथ्वीवरून सकाळ आणि संध्याकाळी दिसतो. या ग्रहावरती उल्कापातामुळे निर्माण झालेल्या ज्वालामुखीच्या मुखासारखे दिसणारे खड्डे पाहायला मिळतात. बुध हा सर्वात वेगवान ग्रह आहे.
शुक्र हा सूर्यमालेतील सर्वात तेजस्वी ग्रह आहे. सामान्यतः सूर्योदयाच्या आधी पूर्व दिशेस व सूर्यास्तानंतर पश्चिम दिशेस पाहावयास मिळतो. शुक्र स्वतःभोवती पूर्वेकडून पश्चिमेकडून फिरतो. शुक्र हा सर्वात तप्त ग्रह आहे.
पृथ्वी सूर्यमालेतील तिसरा ग्रह आहे. पृथ्वीशिवाय इतर कुठल्याही ग्रहावर जीवनसृष्टी नाही. पृथ्वी स्वतः चुंबक असल्याने पृथ्वीभोवती चुंबकीय क्षेत्र आहे. या चुंबकीय क्षेत्रामुळे सूर्यापासून येणारे हानिकारक किरण पृथ्वीच्या ध्रुवीय क्षेत्राकडे वळतात.
मंगळ हा सूर्यमालेतील चौथा ग्रह आहे. मंगळावरील माती ही लोह असल्याने त्याचा रंग लालसर दिसतो, म्हणून त्याला लाल ग्रह असे म्हणतात.
गुरु हा सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह आहे. या ग्रहामध्ये 1397 पृथ्वीगोल मावतील असा हा ग्रह प्रचंड आकाराने असल्यामुळे हा ग्रह फार वेगवान फिरतो.
सूर्यमालेतील सहावा ग्रह व ग्रहानंतर सर्वात मोठा ग्रह शनी हा एक वैशिष्ट्यपूर्ण ग्रह आहे, कारण त्याच्या भोवती कडी आहेत. त्याचे वस्तुमान पृथ्वीच्या 15 पट असतानाही त्याची घनता खूप कमी आहे.
युरेनस हा सूर्यमालेतील सातवा ग्रह आहे. या ग्रहाला दुर्बिणीशिवाय पाहता येत नाही. युरेनस ग्रहाचा आवाज खूप खिळलेला असल्याने तो घरंगळत चालल्यासारखा दिसतो.
सूर्यमालेतील आठवा ग्रह आहे. नेपच्यूनवरील एक ऋतू सुमारे 41 वर्षांचा असतो. या ग्रहावर अतिशय वेगवान वारे वाहतात.
सूर्यमालेतील ग्रहणाच्या निर्मितीच्या वेळेस ग्रह बनण्यास निष्फळ ठरलेल्या खडकांना लघुग्रह म्हणतात. मंगल आणि गुरु या ग्रहांच्या दरम्यान खगोलिक वास्तूचा पट्टा निर्माण झाला आहे. सर्व लघुग्रह सूर्याभोवती परिभ्रमण करतात.
चंद्र हा उपग्रह आहे. सूर्याभोवती स्वतंत्रपणे न फिरता विशिष्ट ग्रहाभोवती फिरणाऱ्या खगोलीय वस्तूंना उपग्रह म्हणतात. चंद्र हा पृथ्वीचा उपग्रह आहे. त्यांच्यावर वातावरण नाही. चंद्राचा भ्रमण काळ आणि परिवलन काळ 27.3 दिवस आहे.